पुढची बातमी बघूयात. नंदुरबारवरून नाशिकमध्ये आलेल्या बिऱ्हाड आंदोलकांनी मुंबई आग्रा महामार्गावरती आडगाव नाक्याजवळ अचानकपणे चक्काजाम आंदोलन केलंय आणि यानंतर काल रात्रभरामध्ये सुद्धा आंदोलनकर्त्यांनी नाशिकच्या आयुक्तालयाच्या बाहेर सुद्धा आंदोलन केलं होतं. आदिवासी विभागामधल्या शासकीय आश्रमशाळांमधल्या रोजंदारी वर्ग 3 आणि 4 या कर्मचाऱ्यांनी आश्रमशाळेमधील शिक्षकांची 1791 पदं बाहेरील खासगी एजन्सीच्या मार्फत भरण्याच्या शासन निर्णयाला विरोध केलाय. जोपर्यंत या मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच ठेवण्याचा इशारा देण्यात आलाय आणि इथला आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
आदिवासी विकास विभागाच्या कार्यालयासमोर रात्रभर रोजंदारी कर्मचाऱ्यांचं आंदोलन सुरू होतं. बिराड आंदोलन टप्प्याटप्प्याने गेल्या काही दिवसापासून नाशिक जिल्ह्यामध्ये सुरू आहे. खरं तर ह्या आंदोलकांनी राज्य सरकारशी चर्चा करण्याचा प्रयत्न देखील केला, मात्र सरकारकडनं कुठल्याही स्वरूपाचं आश्वासन मिळालं नाही अशा स्वरूपाची यांची खंत आहे, आरोप आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर हे सर्व आंदोलनकर्ते आदिवासी विकास विभाग कार्यालयाच्या बाहेर बसलेले आहेत. रात्रभर त्यांनी इथे ठिय्या मांडलेला होता. काही आंदोलनकर्ते आपल्यासोबत आहेत.
आमची प्रमुख मागणी अशी आहे सर, 21 मे 2025 रोजी जे आउटसोर्सिंगचं पत्र काढल्यामुळे अगदी एक वर्षापासून तर 10 वर्षावरील कर्मचारी बेरोजगार झालेले आहेत. आम्ही याआधी शैक्षणिक गुणवत्ता दिली आहे. शैक्षणिक गुणवत्तेने आम्ही आमच्या विभागातील 100% निकाल घेऊन गेलेला आहे. हे.